असं म्हणतात ना, घराचं Vastu जर परफेक्ट असेल तर आपल्या घराला कोणाचीच नजर लागत नाही. पण तरी नजरबाधा अशी गोष्ट आहे ना की आपल्या घरामध्ये वाईट सुद्धा करू शकतात. मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, आपल्या सगळ्यांचं आपल्या या swami realization चॅनलवर स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या घरामधली निगेटिव्हिटी कशी जाणार आणि लोकांच्या नजरबाधेपासून आपल्याला आपल्या घराला कसं वाचवायचं आहे याविषयी एक रेमेडी शेअर करणार आहे. सगळ्यात आधी आपण ज्या घरामध्ये राहतो, जिथे राहत आहे त्याला वास्तूनुसार घरात म्हणजे Vastu घर म्हटलं जातं. मग तुम्ही Vastu म्हणजे का असं म्हटलं जातं, कारण ज्या घरात वास करतात त्याला Vastu म्हटलं जातं. तर आता दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला असं वाटतं ना की तुमच्या घरामध्ये भरपूर निगेटिव्हिटी आहे आणि लगातार कोणा ना कोणाचे पाय असतात, तुमची मेड येते या तुमच्या घरी कोणी येते, रहदारीचं घर आहे तुमचं. गावामध्ये असतं ना की कोणी येतं पण आपण कोणाला नाही नाही म्हणू शकत. मोठ्या सिटीमध्ये तरी बेल वाजवल्याशिवाय आतमध्ये कोणाला घेत नाही, पण तरी एक निगेटिव्हिटी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मग आपल्या घराची निगेटिव्हिटी दूर जाण्यासाठी आपल्याला छोटासा एक तांब्याचा असा एक कलश लागेल. छोटासा विकत घ्यायचा, मी मोठा दाखवलेला आहे तुम्हाला. छोटा विकत विकत घ्यायचा, त्याला लाल कलरची रोली मिळते ना हातामध्ये बांधायची, मी याला बांधलेला आहे. असं पाच आट्या देऊन रोली बांधून घ्यायची आणि हा उपाय आपल्याला शुक्रवार दिवशी करायचा आहे. कोणत्याही शुक्रवार दिवशी तुम्ही करू शकता. तो तांब्याचा लोटा तुम्हाला पाण्याने भरायचा आहे आणि तुमच्या घराच्या मेन दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. तुम्हाला एका साईडला, जसं कोणाचा पाय नाही लागला पाहिजे, ते पाणी पडलं नाही पाहिजे, तो बाहेर ठेवायचा. जसं तुम्ही सकाळी उपाय केला तर दुसऱ्या दिवशी सकाळीच तुम्हाला ते पाणी बाहेर फेकून द्यायचं आहे. आता तुम्ही म्हणणार आम्ही मोठ्या सिटीत राहतो, आम्ही कुठे फेकावं, तुम्ही झाडाला टाकू शकता. पण गावाकडे जर राहत असेल, तुमचं जमिनीवरचं घर आहे, तर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर ते पाणी तुम्हाला टाकून द्यायचं आहे. म्हणजे जे दिवसभराची आधीच्या जी दिवसाची जी निगेटिव्हिटी आहे ते पूर्ण या पाण्यामध्ये जाणार आणि याने काय होईल, हा कलश तुम्हाला शुभ आणि लाभ देईल. तुम्हाला असं लगातार रोज करायचं आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे पाणी काय करतं, निगेटिव्हिटी सुद्धा घेतं. तुम्ही हिलिंग पॉवरने, पॉझिटिव्हिटीने हा कलश घराच्या मेन दरवाजाच्या बाहेर ठेवणं सुरू करा. मी शंभर टक्के सांगते तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील.